कुठून आणलं?
मला फार कधी मोकळं करून दे.
हा बरं देईन ना फार कधी अशी.
हा अशी माझी कशी मग मोकर माझी त्याला मी इकडे तिकडे गेलो का माव संशय खाती.
हा मग मी मोकर सोडायचं का तुम्हाला? मग संशय खाते मग तुम्हाला काम नाही करतात का हे?
हा कोणचं मा मात्र रक्कम उठवली मी काम करेन, तुला पटलं तर आहे, पटलं तर आहे, नाही तर मला मोकळं करून दे.
हा म्हाताऱ्यानं काम ठेवले. हा, जा ना, कुठं जायचं जा जा.
हा ते स्वांग मी जावा ते का?
मी जाणार नाही अशी अशी रिकाम नाही मी जायला.
हा तुला पोरणा स्वारणा हिर तुला करायचा आजुरा.
म्हणजे
हा मला परवानगी त्या दुसरी बायको करेल लगेच.
बरे आणशाल ना दुसरी करून, मी काय आला इथं आणशाल ना तुम्ही?
तुला रिसू आणि तुला नातेवाईक माझ्या वाकडं काय करणार नाही.
कस काय?
हा
हा बा मी जर फोन केला माझ्या बापाला आत्ता येईन इथं माहिती का?
तो बाप काय करीन माझं क- काय करतो टिपड्या?
काय मग उरपाटी टांगेन तुम्हाला. काय करीन टिपड्या टिपड्या माणूस नाही बापाला.
हा हा आले तुला म आता उग्याच मला लय तोंड कोणीकडे जात नाही ना.
जाईल ना तुमचं तोंड.
हा
तेव्हा म्हणतो मी असं करीन मी तसं करीन.
तुला बायकोवर पाच थावलंय मी माहिती का?
कस काय?
तुमच्या खांडला होते का पोरं?
अहो, होतील ना मग. काय तुम्हाला काय कुठं जायचं काय काशीला?
हा तुला थोरलं बहिण पोर आहे ना अजून त्यात हे दिलं मा काय तोंड घालून.
हा तुम्ही याचं त्याचं नाक काढू. हा
हा ज्याच्याकडे तुला लहान बहिण मागणे आहे ना.
हिंडा ते गावभर तुम्ही आणि दुसऱ्याचे नावं घेता.
मी पंचवीस दिलं तुझ्या बहिणी जमा केला का पाहुणे गेले का मी त्यांना जाऊन सांगू त्यांच्या खायला पोर होती नाही. मी तुझ्या बहिणी
त्याच्यामुळे मा बहिणीच लग्न मोड मा बापालाच सांगते मी.
जाऊ दे ना, तीच करून आणतो मी,
हा मोठा मेवना असं राहतो काय?
मी तीच करून आणतो.
काय मा बहीण जा तुम्ही तिथं चपली ना आणतीन तुम्हाला.
हा काय आपलं आणि मग तिथं जर लग्न होऊन दिलं तर मी मी मा मा बापाच्या बोर्डचा नाही.
एक किलो सोयीनं नांदी ना दुसरी करायची कामाची नाही दिसत त्यांना.
हा काय मी काय म्हणतो, तू मला पोर दे,
मी कुठून देऊ पोरगा मा आता ते काय ते
पोर दे नाही तर एखाद्या कुकुळाचा बागता का तुला दवाखाने मस्करी दुनिया केली.
मला यायचं बागता बिगता जा तुम्हाला जायचं तर.
हां मग शंभर वेळा तुला दवाखाने मग सगळं साफ करून आणलं, कुठं काहीच होईना.
हा तुमच्यातच दोष आहे, मला काय सांगा त्या
हं? त्या कोंबड्या बघ जाऊ चल बरे दिवस.
कोणत्या बाबाकडं?
कोंबड्या बाबा नाही का?
कोंबडे बाबा आणि ते त्याच्याकडे गेले काय
हां नवीन बघत नाही का झालाय तो लय मग लोक जाते त्याच्या दर्शनाच्या लाईनी लागत आहे लाईनी.
मग तुम्ही जाऊन या ना.
अरे दोघं लागतील ना.
नाही तुमचं लय भरोसा आहे जा.
तू तो दोस्त आहे का माझा दोस्त? तो लगेच सांगतो तो आहे ना, तो गोण नाही लगेच फोड देतो, जागो फोड देतो.
मी बाबाची गरज नाही, मी सांगते तुमच्या दोष आहे.
मा काही दोष नाही. कसं काय माझा दोष आहे?
मग मग काऊन होईना पोरं?
कसं काय दोष सांग बरं. बरं जाऊ दे, मा मध्ये दोष म्हणा तर ठेके नाही ते ठेकीचं नाही
हां ठकेचं काय?
नाही ते
ठकेचं काय?
ठेकीला पोर झालं होतं ना.
हा मग
आता मा दोष म्हणा मग नाही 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 लग्नाच्या आधी
मग तुम्ही बाहेर तोंड मार दिलं ते काय? कोणाच्या लग्नाच्या आधी?
मी काय म्हणतो, तो बाकीचा विषय फिरू नको, चाल बरं.
मला नाही यायचं बरं का, माय काम पडले इथं वावरामध्ये.
अबे तोंड मोडी बघा ते काम मारते मला पो पोर महत्वाचं आहे.
हा पोर महत्वाचं आहे.
त्याच्या अंगात आहे ना कॉमेडी देव अवतरलाय. चल
अहो ते असे काय करू
नाही नाही ते कॉम बोल कोंबडे बाबा की जय हो, कोंबडे बाबा की जय हो, कोंबडे बाबा की जय हो.
बसा बसा.
बाबा दोन आहे,
हा कोण बसा ना.
दोन आहे दोन माणसं आम्ही. <laughs> बाबाचे पाय पायदर पायदर. काय झालं बाबा?
बोल.
आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन असं म्हणता म्हणताना महिन्याचा काळ गेला. आणि तुमचं लय नाव ऐकू नये मी, कारण जिकडे तिकडे तुमच्या नावाची पाठी लागली. ते त्या दिवशी जेव्हा बॅनर पाहिलं कोंबड्या बाबाचं, सगळं सात आठ दहा कोंबड्या सांगितलं ना, आणि मध्ये कोंबडा लय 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 भारी बघते बाबा.
बाबा सांगा आमचं काहीतरी.
आता तुम्हाला नेमकं काय होतंय?
आमचं जमत नाही, पोर स्वर होत नाही,
तुमचं जमत नाही आणि पोरस्वार होत नाही.
होत नाही.
आता
त्यांना माझ्या संग राहायचं नाही, बाकी काही नाही.
कोंबड्या बघ का रस्ताळे बघ, रस्ताळे बाबा.
हा
तुम्हाला एकत्र राहायचं नाही,
नाही, मला राहायचंय, त्यांना राहायचं नाही.
नाही राहायचे, आमचं जमत नाही बाबा,
मग जमत का नाही तुमचं?
जमत नाही. मग जमलं नाही मुळे बोर स्वर होत नाही.
बाबा यांना बाहेरचं ना दे, ठकी गंगी त्या लागत त्यांना.
नाही त्याला सगळं कळतं बाबाला, कसं सगळं कळतं, सांगायचं काही गरज नाही बाबा. सांगा मग.
हो हात दे. तू सकाळी लवकर जातो ना? सकाळी लवकर
हा जातो जातो
कोणाला दिसत नाही तू?
नाही
ते गावाच्या खाली कोणाच्या घरी जातोय?
कुठं जात तुम्ही? हे असं आहे बाबा सारं.
नदीच्या कड्याला
याला जातो बाबा मी.
तिकडे एक घर आहे ना, आहे का नाही?
हां हां आहे.
ती एकटी बाहेर राहते तिला, एकटी बाहेर राहते की नाही?
एकटी बाई मग तिकडे ठकीचंच घर आहे.
खरं सांगायचं, देवाजवळ लपायचं नाही, जे खरं सांगायचं.
मग
हा बाई पाहतो हात दे इकडं. बाईचा काही प्रॉब्लेम नाही.
मी सांगत होते बाबा घरी मा मात काही प्रॉब्लेम नाही.
हा बाईला आजही सात आठ पोरं होती तो सुरुवात केल्यावर. आणि मग मग तू कायला पटकतो बाहेर? तुला लाज वाटते का?
नाही
नालाय का? हा
बाबा
देवादारी आला ना तू?
चुकलं तुमचं, पाहिलं का?
हा सांगतो लाज नसल्या आणि पहिला उठ इकडून. निघ निघ. कसे पोर होणार तुला?
चाल मग
जा तुमचं.
जातो का तू?
बाबा, काय करू नका बघ मला
चल निघ
बाबा.
निघ, जरा अंगार लावून जाय आणि चाल. अरे निघ.
बाबा ठक्कीबद्दल काय सांगू नका बघ.
कुकू कुकू. बरं मी काय म्हणतो, तो नवरा केव्हापासून बाहेर जातो?
काय दोन वर्ष झाले बाबा,
मग तू काय करते?
मी घरीच राहते.
मग तुला कळत नाही का?
काय
मग तोही चालून घ्यायचं ना इकडं.
काय काय
हा तो तो काम.
मामा घरीच काम चालू राहतं ना मग काय मला लय काम आहे मला.
अरे हा घरी, मग घरी नवरा राहत नाही ना, मग एखादं करून घ्यायचं ना.
हा अहो मीच करते मा काम, कोण करणार दुसरं?
आणि मा काय आल्याचं मी नसतं केलं का?
तुम्ही थोडे आमच्या सोयाबीनीतलं गवत काढले येणार आहे.
बाई तुला मी काय म्हणतोय?
काय बाबा?
हा तुझा नवरा दोन वर्षापासून बाहेर जातो, तो जवळ येत नाही, बरोबर?
हा हा नाही. हा
आणि मग तू विचार करती, मग तू काय पाहत होती?
मी पाहत होते कधी जातो कधी येतो.
फक्त एवढंच पाहिलं ना, मग तू काय पाहती?
हा तेच पाहिलं ना बाबा.
मग तो चालू घ्यायचं तवाला
मी काय चालू, माय थोड्या हातात आहे काही.
म्हणजे
मानावर कोणाला येऊन नाही देत घरी, लय राग येत त्याला कोणी आल्यावर.
खबर नाही. मग येणं जायचं दुसऱ्याकडं,
हा मग असंच झालं ना.
मग येणं दुसऱ्याकडे जायचं आणि तो कोणी येऊन द्यायचं नाही.
हा नाही नाही.
मग तुझ्याकडे मुक्कामी थांब आपल्याकडं.
कुठं? तुमच्याकडं?
हा देवाची सेवा करायला
का आला देवाची? इथं कोणते देव आहे तो सेवा करायला?
मावालीच.
तुमची तुमची काय सेवा?
हा तुला राहतो म्हणजे तुला महिन्यात लगेच तुला देव पावल.
महिन्यात देव पाव
हा काय बे घेऊ म्हणजे तुझ्या नवऱ्याचं तुला काय सांगेल तेवढं कर फक्त, काहीच करायचं नाही, फक्त हात पाय दाबायचे, जाडजूड करायची देवाची सेवा करायची, बाई काहीच करायचं नाही.
म्हणजे काय करावं लागेल मला नेमकं? हां सांगा ना. हां हां हां
रात्री बाराच्या पुढं वल्ल्या वासरावर आंघोळ करून यायचं
पुढं?
देवाचं दर्शन घ्यायला.
हा का?
मग तुम्ही राहणार ना?
राहील ना मग, पण पोरं होते ना.
कारण तू तू ती जबाबदारी माझी ना,
हा नाही तर मग मा नवऱ्याला कसं आहे, मग मी इकडून जाता पोरगच घेऊन जाईल.
डायरेक्ट घेऊन जा मग. मग नऊ महिने नऊ दिवस थांबावं लागेल.
हा एवढे दिवस?
हा मग आता महिन्यात कसं काय पर होईल?
हा मग मा नवऱ्याचं मग भांडणच होणार नाही ना मग पोरगं झालं.
हा डायरेक्ट नेल्यावर मग मग ते कसे म्हणतील मग कोंबड्या वाहनात भारी पोर दिलं कुकू को.
हा हा असं म्हण.
मग आता मी काय म्हणतो, थोडा ना भांडा अंगारा लाव ही चौकी तुला.
काय? हा
हा हा हा नाही बाई, ही चौकी तुला मारून देतो, दर ही सांभाळायची, इकडं कमराला ठेवायची, हा खाली पडून द्यायची नाही.
हां हा चालेल. नाही नाही.
आणि काय कर आता तू चला आता आपल्या आश्रमात.
आश्रमात आताच जायचं?
हा हा चला पो.
बरं बरं चला. हां
अरे मग आता वेळ घालत माझा नाही ना,
म्हणजे
टाईम होत चालला.
चला चला.
मग कुकू
चप्पल बाबा तुमची.
घालतो ना. कुकू कुकू.
बाबा तुम्ही गागू कोण राहिले?
हो मला कोंबड्या दिसल्या का मला गा गागावच लागत.
हा का?
हा
किती लांब बाबा आश्रम?
आश्रम आपल्या काय जवळ आलं, चल.
हा का?
हम्म. कुकू कुकू.
किती लांब बाबा?
हे काय आलं, चला. कुकू.
बाबा तुम्ही आश्रमातच बसा जा ना मग.
आश्रमात बसतो, काय झालं लय गरमट झालं तर म्हणलं चला झाडाखालीच बसून निवांत, पेशंट तिथंच येत राहते असं.
हा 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 आश्रमात चांगलं आहे ना बाबा पण?
हो आश्रमात काही टेन्शन नाही.
बाकी बाय आहे ना अजून?
नाही नाही ज्याचं काम झालं ते निघून गेल्या.
मग त्याला पोरं झाले का?
हा ते अशाच नऊ नऊ महिने थांबा त्या, झालं काम का जाते निघून बिचाऱ्या.
हां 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 लय मोठं आहे झाडं झुडाला.
हा सर हा
हा बाबा अजून कुठं नेता?
बाई पण आमच्या म्हणते ना अडचणीतच राहत्या. या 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 कोको.
ये आश्रम बाबा.
हा या.
ये.
हा या.
हो इथं काय आहे वर सगळं पगळण आणि हे.
नाही नाही काय नाही करणार या.
हो इथं कुठं?
मग
इथं नाही राहणार मी.
काय?
हा हे काय राहायची जागा आहे काय?
ओ का?
हे असं कुठं बी नाही आता काय बाहेर तुम्ही कुटी येन हे येन कायची कुटी न कायचं काय?
ओ ओ बाई हा अय मग तुला काय फुकट पोरं होतील का? ए बाई ए अगं बाई ए बाई.